नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांनाच मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा आणि I hope की तुमचा हा गुरुवारसुद्धा खूप छान मंगलमय आणि प्रसन्न गेलाच असेल. माझाही खूप छान गेला हा गुरुवार. तर हा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी येत आहे. तर गुरुवारचं माझं सकाळचं रुटीन थोडक्यात मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि आज मी खूप महिन्यांनी, म्हणजे हां मला वाटतं पाच सहा महिन्यांनी तरी मी आज उंबरठा लेपन केलेलं आहे. म्हणजेच उंबरठ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. सुंदर अशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे. तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणारच आहे. तर आता मस्त पहाट झालेली आहे, म्हणजे साधारण साडेचार वाजलेले आहेत सकाळचे. माझी छान अंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर मी आली आहे किचनमध्ये. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेलच की मी सकाळच्या जेवणाची, डब्याची पूर्वतयारी कशा पद्धतीने करते, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि बघा, आपण जेव्हा पूर्वतयारी करून ठेवतो ना, तर सकाळी आपला खूप म्हणजे खूप बराचसा वेळ जो आहे तो वाचतो आणि खूप वेळ मिळतो आपल्याला स्वतःसाठी, बाळासाठी आणि इतर कामं करण्यासाठी सुद्धा. तर सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या मी रात्री छान निवडून ठेवल्या होत्या. सकाळी फक्त त्याला छान असं वॉश केलं मी आणि कुकरला लावून दिलं. तर आज मस्त पावभाजीचा बेत असणार आहे. माझा तर आज उपवास आहे, पण बाळाला आणि घरामध्ये सुद्धा सगळ्यांना पावभाजी खूप आवडते, त्यामुळे पावभाजी आज करणार आहे. त्याचबरोबर राईससुद्धा असणार आहे. तर साधा सिंपल बेत असणार आहे आजचा. तर हे बघा, कुकर माझं साईडला रेडी आहे. त्याआधी मी शेगडीची आज छान अशी पूजा करून घेणार आहे, कारण की आज गुरुवारसुद्धा आहे, माता लक्ष्मीचा वार आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की दर गुरुवारी का होईना, म्हणजे दररोज तर शक्य नाही होत, पण जमेल तसं मी आपल्या चुल्ह्याची म्हणजे किचनची शेगडीची पूजा ही करतच असते. तर आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी इकडे पूजेची मांडणीसुद्धा करून घेते. तर मांडणी करण्याआधी आपण जिथे पूजा मांडणार आहोत ती जागासुद्धा मी ओल्या फडक्याने स्वच्छ पुसून घेतली. आणि आज मी तुम्हाला डिटेलमध्ये पूजा नाही शेअर करणार, कारण की लास्ट व्हिडिओमध्ये मी ऑलरेडी सगळं डिटेलमध्ये शेअर के केलं होतं. आज थोडक्यात शॉर्टकटमध्ये पूजेची मांडणी मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि लास्ट टाईम एका ताईंची आपल्याला छान अशी गोड कमेंट आली होती, छान त्यांचं सजेशन होतं की कोणतीही पूजा मांडण्याआधी एक दिवा लावत जा.
म्हणजे त्या दिव्याला अनुसरून आपण आपली पूजेची मांडणी करतो, दिव्याला साक्षी धरून, आणि तेव्हा ती पूजा खूप चांगली सफल संपूर्ण मानली जाते. तर ताई म्हणजे मी हे सगळं करत असते, म्हणजे कोणतीही पूजा मांडताना मी नेहमी दिवा लावत असते, पण त्या दिवशी खरंच खूप घाई होती आहे. माझा ऑफिसचा पहिला दिवस होता आणि घाईघाईमध्ये माझा तो दिवा लावायचा विसरून गेली. मी पूर्ण पूजा मांडून झाल्यानंतर तो दिवा लावला होता. पण तुम्ही खूप छान ऑब्झर्व केलं आणि खूप अगदी प्रेमाने तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला, त्यासाठी मी तुमचे मनापासून आभार मानते ताई. तर छान माझी इथे मांडणी झाली आहे. तर सुंदर अशी मांडणी झालेली आहे. आणि काल मी तुम्हाला देवीचं वस्त्र दाखवलं होतं गुलाबी रंगाचं, तर ते खूप छान असं मॅच होत आहे देवीच्या मुखवट्याला. तर खरंच खूप सुंदर लुक आलेला आहे आणि अगदी साधी सिंपल मी पूजा केलेली आहे, पण अगदी मन भरून बघावंसं वाटत होतं. तर चला आता छान आपली पूजा झालेली आहे आणि आज मी जसं की सांगितलं, मी खूप महिन्यानंतर आज उंबरठा लेपन करणार आहे आणि अगदीच पहाटे मी आज उंबरठा लेपन करत आहे. तर खरंच खूप छान वाटत आहे. आणि सकाळ म्हणजे पहाट जी आहे ना ती खरंच खूप आल्हाददायक असते आणि खूप खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते ह्या पहाटेमध्ये, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावरती. आणि खरंच आपल्याला खूप फ्रेश वाटतं. आणि मला म्हणजे उठल्यानंतर अजिबात कुठेही कंटाळवाणं किंवा आळस अजिबात नाही वाटला. अगदी मी फ्रेश होऊन म्हणजे अंघोळ वगैरे करून बाहेर आली ना, इतकं फ्रेश वाटत होतं ना. आणि आता थंडीचे दिवस आहेत तर बाहेरचं वातावरण बापरे म्हणजे इतकं छान वाटत होतं ना, अगदी थंड आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी पूर्ण हवेमध्ये आहे की काय माझ्या आजूबाजूला, असं मला जाणवत होतं. तर खरंच खूप छान वाटलं. तुम्ही बघू शकता बाहेर सगळीकडे अंधार आहे, कारण की आता रात्र मोठी आहे, दिवस खूप लहान आहे, त्यामुळे अजून अंधार आहे. आता मला वाटते सव्वा पाच साडेपाच झाले असतील आणि उजेडसुद्धा खूप उशिरा होतो. तर इकडे मी खूप दिवसांनी उंबरठ्याचं लेपन करत आहे ना, तर मला खूप छान मस्त समाधान वाटत आहे. आणि याचा मी एक वेगळा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे लवकरच. पण या व्हिडिओमध्ये मी एकदम शॉर्टकटमध्ये तुमच्यासोबत मी उंबरठ्याचं लेपन कसं करत आहे ते शेअर केलेलं आहे. आणि असंही म्हटलं जातं की आपल्या चौकटीला नेहमी लाकडाचा उंबरठा असावा, पण शहरांमध्ये हे जास्त करून पॉसिबल नाही होत ना मैत्रिणींनो. आपल्यापैकी बऱ्याच जणींचा उंबरठा हा माझ्यासारखाच असणार आहे, मार्बलच्या लादीचा. काही हरकत नाही, त्यालासुद्धा आपण अशा पद्धतीने छान हळदीचं लेपन करू शकतो.
तर बघू शकता इकडे माझं छान असं हळदीचं लेपन झालेलं आहे आणि मी आता रांगोळी काढायला घेत आहे. तर रांगोळी मला काही छान अशी परफेक्ट हाताने काढता येत नाही, मी साच्याचाच वापर करते आणि साचा जो आहे ना तो बॉर्डरचा तो माझ्याकडे फक्त आणि फक्त एकच आहे, तर तोच मी वापरते. पुढे जर मला कुठे भेटला चांगले म्हणजे चांगले डिझाईनचे साचे तर मी नक्की घेईल. तर आता जो सध्या आहे दिव्यांचा साचा तोच मी वापरते. तर सकाळी मस्त छान माझी रांगोळी वगैरे सगळं काही काढून झालं आणि मी चौकटीच्या बाहेर दोन दिवेसुद्धा लावले होते आणि इतकं प्रसन्न वाटत होतं ना, असं वाटत होतं फक्त त्या चौकटीच्या जवळच बसून राहू आणि हे सगळं जे सकाळचं पहाटेचं जे काही छान असं सकारात्मक वातावरण आहे ना त्याचा छान असा आनंद घेऊ शांतपणे. पण पुढचीसुद्धा कामं होती, कारण की आज ऑफिससुद्धा आहे आणि ऑफिसलासुद्धा जायचं आहे. आणि मोस्टली मी काय करते, जेव्हा मी घरीच म्हणजे आधी मी घरी पण होती ना, तर तेव्हा मी सकाळीच पूजा मांडून ठेवायची. पूजा सकाळीच आपल्या घरामध्ये मांडल्यामुळे काय होतं ना मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये पूर्ण दिवसभर माता लक्ष्मीचा जो वास आहे ना तो पूर्ण दिवसभर राहतो. म्हणजे तिचं अस्तित्व, ती एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना ती पूर्ण दिवसभर आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे घरातलं वातावरणसुद्धा अगदी प्रसन्न मंगलमय होऊन जातं आणि घरातल्या सगळ्यांनाच ही गोष्ट खूप आवडते, हो की नाही? तर माझ्या मैत्रिणींनो, माझी छान अशी रांगोळी काढून झाली, सुंदर मी दिवेसुद्धा लावले, पण तितक्यात काय झालं, पाच ते दहा मिनिटासाठी आमची लाईटच गेली. पण काही हरकत नाही, माझी पूजा जी आहे ती खूप छान झाली. उंबरठ्याचं लेपन झालं, दिवे लावून झालं, त्याचबरोबर रांगोळीसुद्धा काढून झाली. आता मी इकडे फुलं जे आहेत ते उंबरठ्याला वाहत आहे आणि पूजासुद्धा खूप छान वाटली, अगदी मन प्रसन्न झालं माझं अगदी पहाटे पहाटे आणि खूप छान. आणि त्याचबरोबर महालक्ष्मीचा आज वार आहे, तर टी व्हीवरती प्रोजेक्टरवरती त्याचे मन महालक्ष्मी आईचे मंत्रसुद्धा लावले होते, तर ते ऐकतानासुद्धा अगदी मन जे आहे ना ते प्रसन्न होत होतं. आणि थोड्या वेळाने लगेच लाईटसुद्धा आली होती. तर त्याआधी मी तुम्हाला माझा उंबरठा जो आहे ना तो दाखवते मैत्रिणींनो.
तर माझ्या मैत्रिणींनो, साडेपाचपर्यंत माझी सगळी देवपूजेची कामं म्हणजेच आपली मार्गशीर्ष महिन्याची पूजेची मांडणी, त्याचबरोबर उंबरठा पूजन, उंबरठ्याला हळदीचं लेपन, रांगोळी, तुळशीची पूजा, हे सगळं काम माझं आवरलं होतं आणि इतकं छान प्रसन्न वाटत होतं ना. जेव्हा माझ्या बाळाने सुद्धा उंबरठा बघितला ना तेव्हा त्यालासुद्धा खूप आवडला आणि तो स्वतः येऊन मला सांगत होता की आई, आपलं जे दार आहे ना ते खूप छान दिसत आहे, तू खूप छान रांगोळी काढली आहेस. तर खरंच ते ऐकून खूप छान वाटलं. तर ते सगळं झाल्यानंतर मी आली बॅक टू किचनमध्ये. तर आता बाळ उठण्याआधी मला पटकन पावभाजीला फोडणी घालायची आहे. तर माझं सगळं काही देवपूजेचं काम होईपर्यंत इकडे कुकरसुद्धा थंड झाला होता भाज्यांचा. तर आता सगळ्या भाज्या मस्त शिजलेल्या आहेत, मी मॅश करून घेते आणि त्यानंतर टोमॅटो, अद्रक, लसूण, कांदा याची प्युरी मी करून घेतली आणि ते सुद्धा परतून घेतलं कढईमध्ये. आता पावभाजी मसाला आणि आपले इतर थोडेफार मसाले जे आहेत ते मी ॲड केले आणि पाच ते दहा मिनटं अगदी मंद आचेवर हे सगळं मिश्रण मी छान असं परतून घेतलं. आणि त्यानंतर पावभाजीचं जे काही बॅटर होतं म्हणजे मॅश केलेल्या भाज्या ते सगळं मी याच्यामध्ये ॲड केलं, मीठ ॲड केलं आणि आपली पावभाजी मंद आचेवर दहा मिनटं शिजवून घेतली. तर मस्त आपली पावभाजी तयार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी आज पावभाजी सँडविचच केलं होतं सगळ्यांना नाश्त्यासाठी आणि बाळालासुद्धा टिफिनमध्ये पावभाजी सँडविचच दिलं होतं, तर सगळ्यांना ते सुद्धा खूप आवडलं. तर इकडे आता मी माझ्यासाठी आणि घरात सगळ्यांसाठी चहा ठेवत आहे दुधाचा. सकाळी आई ज्या आहेत त्या सगळ्यांसाठी काळा चहा करतात. काळा चहा थोडासा मी घेते, पण मला दुधाचा चहा जास्त आवडतो, त्यामुळे मी घरातसुद्धा सगळ्यांसाठी नंतर दुधाचा चहा बनवते, मस्त वेलची आणि अद्रक टाकून. तर चहा होत आहे, तर एका बाजूला मी आता भातसुद्धा लावून घेते. म्हणजे पावभाजीसोबत पाव तर खातातच, पण भातसुद्धा खूप छान लागतो. तर भात पण मी ते लावून घेते. तर भात होत आहे तोपर्यंत आता ही जी भांडी दिसत आहेत ना, म्हणजे आज काही जास्त स्वयंपाक नव्हता करायचा, पण जी काही स्वयंपाक केलेली किंवा नाश्त्याची भांडी आहेत ना ती मी आता पटकन घासून घेते. किचन ओटा छान असा क्लीन चकाचक करून ठेवते आणि त्यानंतर मस्त आरामात मी आता चहा घेणार आहे. आणि हे सगळं काम होईपर्यंत केस मी तशीच बांधून ठेवली होती, कारण की आज हेअर वॉशसुद्धा केले होते. केस माझी थोडीशी मोठी आहेत, त्यामुळे मी केस नॉर्मली कधीच मोकळे सोडत नाही किंवा क्लिपसुद्धा लावून असेच मोकळे सोडत नाही, स्पेशली किचनमध्ये असताना वरतीच मी बांधून ठेवते. तर आता हे सगळं झाल्यानंतर मला माझ्या जॉब म्हणजे ऑफिसला निघण्याची तयारीसुद्धा करायची आहे. बाळाचा टिफिन वगैरे भरून झालेला आहे, त्याचा नाश्तासुद्धा करून झालेला आहे. तर हे सगळं काम करता करता मैत्रिणींनो सव्वा सात कधी झाले हे कळलंच नाही. बाळाला शाळेत जाण्याची वेळ आणि माझी ऑफिस जाण्याची वेळसुद्धा होत आलेली आहे. तर आता हे पटकन आवरून मी चहा घेणार आहे, त्यानंतर स्वतःची तयारी करणार आहे. आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, जेव्हा जेव्हा मी मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करते ना, घरामध्ये पूज पूजा मांडते ना, तेव्हा खरंच म्हणजे घरातनं पायच निघत नाही. म्हणजे असं वाटतं घरातच राहू, मस्त देवी आईची सेवा करू किंवा खूप म्हणजे प्रसन्न वाटतं, बाहेर निघावंसच नाही वाटत. पण ऑफिस आहे, ऑफिसवरनं आल्यावरती बाकीची आहे जी देवी आईची सेवा म्हणजेच आरती, पोथी वाचणं, छान गोडाचा एखादा पदार्थ करणं, तर हे सगळं तर संध्याकाळी असणारच आहे मैत्रिणींनो. तर इकडे बघू शकता तुमच्याशी बोलता बोलता किचन ओटासुद्धा क्लीन झाला आणि आता मी निघत आहे ऑफिसला. तर माझ्या मैत्रिणींनो, I hope की तुम्हाला माझं हे सकाळचं पहाटेचं रुटीन नक्कीच आवडलं असेल. त्याचबरोबर माझी पूजेची मांडणी, उंबरठा पूजन हे तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर माझ्या मैत्रिणींनो, भेटूया लवकरच. काळजी घ्या. बाय.